तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 5285 घरांची जाहिरात आलेली आहे आणि तिची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. परंतु इतक्यातच अनेकांनी प्रश्न दिले की सर, जे काही साईट विजिट आहे, साईट विजिट करा, लवकर लवकर आम्हाला तेथील प्रकल्पाची माहिती द्या, आम्हाला तेथील प्रकल्प जाणून घ्यायचा आहे, नेमका सॅम्पल फ्लॅट कसा आहे किंवा इतर जे काही माहिती ती कशी आहे, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत होत्या मित्रांनो. आणि म्हणून आपण सांगितलं होतं की लवकरच आपण जे काही साईट विजिट आहे ती साईट विजिट सुरू करणार आहोत, ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत तेथील माहिती घेऊन येणार आहोत, अशी आपण सातत्यानं माहिती सांगत आहोत. आणि आता अखेर आपण त्या सगळ्या प्रकल्पाची साईट विजिट सुरू केलेली आहे. आणि जे जे प्रकल्प, जे जे ठिकाणं नवी मुंबईमध्ये आहेत, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील सॅम्पल फ्लॅट म्हणा किंवा लोकॅलिटी म्हणा किंवा इतर मार्केट व्हॅल्यू म्हणा किंवा जे काही आपल्याला माहिती मिळेल ते सगळी माहिती घेऊन येण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय. आणि आज आपण आलोय मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 424 नीलकंठ जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि जो काही सेक्टर क्रमांक 11 Ghansoli नवी मुंबई येथील ठिकाणी हा प्रकल्प आहे मित्रांनो. प्रकल्प अतिशय उत्तम आहे. तुम्ही पाहू शकता मी ज्या रोडवरती उभा आहे हाच आहे गगनगिरी महाराज रोड आणि या गगनगिरी महाराज रोडवरतीच हा प्रकल्प उपलब्ध आहे, ज्यामध्ये म्हाडाची 21 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं तुम्ही मागे पाहू शकता मित्रांनो, जी इमारत दिसते हीच इमारत आहे. या इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्ही बाजूची लोकॅलिटी पाहू शकता, अतिशय सुंदर परिसर आहे मित्रांनो, रमणीय परिसर आहे, नैसर्गिक परिसर आहे, त्याशिवाय शुद्ध वातावरण सुद्धा आहे. आणि तुम्ही जर पलीकडच्या साईडला गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात कंपनीज आहेत, कॉर्पोरेट पार्क आहे, त्याचाही तुम्हाला इथे नक्कीच या घरांसाठी उपयोग होऊ शकतो. आणि म्हणून ज्यांना ज्यांना ठिकाणी घरं पाहायची असतील, ज्यांना ज्यांना या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल, नक्कीच ते म्हाडाच्या लॉटरीच्या अंतर्गत फॉर्म भरू शकतात. साईट आहे मित्रांनो https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही फॉर्मची प्रोसेस पूर्ण करू शकता. आता मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये. जो काही प्रकल्प आहे इथे बाजूला बघा मित्रांनो, अतिशय मोठमोठ्या इमारती आहेत आणि त्या इमारतीच्या बाजूला, टावरच्या बाजूलाच हा प्रकल्प आहे जो नीलकंठचा प्रकल्प आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमका येथील सॅम्पल फ्लॅट किंवा लोकॅलिटी किंवा आतमध्ये काय काय आपल्याला माहिती मिळेल. येथील आपण संबंधित कर्मचाऱ्यांकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. जे काही आपल्याला इथे माहिती देईल सगळी माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमका हा प्रकल्प कसा आहे तो. चला तर हाच आहे मित्रांनो निळकंठ पाम प्रेसिडेंट नावाचा प्रकल्प जो Ghansoli येथील सेक्टर क्रमांक 11मध्ये आहे. तुम्ही पाहू शकता इथे जे कन्स्ट्रक्शन काम सुरू आहे. आम्ही दुसऱ्या अँगलने हा व्हिडिओ शूट केला आहे मित्रांनो. पलीकडल्या बाजूला म्हाडाची घरे आहेत. एकंदरीत अतिशय चांगल्या ठिकाणी आहेत. एकूण जे इमारतीचा जर विचार केला तर ए विंग ही 52 मजल्याची आहे आणि बी विंग जे मागच्या साईडला आहे ती 41 मजल्यांची आहे. म्हणजे 52 फ्लोअर्स ही जी इमारत आहे ती बनणार आहे आणि त्याच इमारतीच्या पोडियममध्ये ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. जंगली महाराज रस्ता तुम्ही पाहू शकता, सॉरी जे काही रस्ता आहे गगनगिरी महाराज रस्ता, त्या रस्त्याला लागूनच हा प्रकल्प आहे. इथे तुम्ही पाहू शकता हीच इमारत आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. त्या प्रकल्पाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता, हीच इमारत आहे नीलकंठ प्रोजेक्टची. पण म्हाडासाठी इथून आपल्याला एंट्री दिलेली आहे आणि आतमध्ये एक वेगळी इमारत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आतमध्ये मित्रांनो सध्या सॅम्पल फ्लॅट तयार नाही आहे. जसं सांगितलं की 1 ऑगस्टपासून सॅम्पल फ्लॅट या ठिकाणी ओपन केला जाणार आहे. तुम्ही 5 ते 3 ते 2, 3 ते 6 या वेळेमध्ये तुम्ही या ठिकाणी येऊन ते सॅम्पल फ्लॅट पाहू शकता, वेळ पण पाहू शकता या ठिकाणी. म्हणून आतमध्ये मी तुम्हाला घेऊन दाखवतो नेमकं इमारत कशी आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे, स्कीम कोड क्रमांक आहे 424. लक्षात घ्या, M measures Nilkanth plot number 10 LIG साठी घर आहेत मित्रांनो. येथे प्लॉट नंबर 10 सेक्टर क्रमांक 11. याच्यापूर्वी आपण सेक्टर क्रमांक 9ची माहिती पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण सगळी माहिती दिलेली आहे. आता आपण सेक्टर क्रमांक 11ची माहिती पाहतोय, जी Ghansoli या ठिकाणी आहे. प्रवर्ग आहेत मित्रांनो SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, central government, state government, central government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया 61.43 ते 78.20. कार्पेट एरिया मित्रांनो 36.23 ते 46.22 स्क्वेअर मीटर. आता 36.23 जो काही कार्पेट एरिया आहे त्याचा जो स्क्वेअर फीट येतो, स्क्वेअर फीट तुम्ही पाहू शकता, जो काही 36.23 स्क्वेअर मीटर आहे तो कार्पेट एरिया मित्रांनो 390, जवळजवळ हा 390चा कार्पेट एरिया येतो आणि याची किंमत आहे मित्रांनो 21,46,400 रुपये. दुसरा कार्पेट एरिया पाहू शकता तुम्ही ठिकाणी, या ठिकाणी 46.22, अर्थातच 497 म्हणजे जवळजवळ 500च्या आसपास पकडा हा area, carpet area 497 square feet एवढा येतो. त्याची किंमत आहे 27,32,300 रुपये. EMD भरायची तुम्हाला 10,000 रुपये आणि टोटल 21 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता इथे पहा मित्रांनो, इथे महारेरा क्रमांक इथे दिलेला आहे. महारेरा क्रमांकानुसार आपण याचे डिटेल पाहूया, नेमका काय डिटेल दिलेले आहेत, फ्लोअर प्लॅन कसा आहे किंवा इतर ज्या काही बाबी दिलेल्या आहेत त्या आपण आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आता महारेराच्या साईटवरती आलेलो आहोत आणि महारेराच्या साईटला आपण जाऊन जो काही आपला 2965 जो काही आपण महारेरा क्रमांक आहे तो टाकलेला आहे आणि सर्च केलेला आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला खाली जो काही डिटेल्स आहे नीलकंठ प्रेसिडेंट, त्याचं नाव आहे नीलकंठ प्रेसिडेंट असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता सर्टिफिकेट किंवा एक्सटेन्शन सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे, म्हणजे बाकीच्या माहिती आहे. व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचं मित्रांनो. व्ह्यू डिटेलवर क्लिक केल्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड आहे, कॅप्चा कोड आपल्याला एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर आपण महारेराचा मेन प्रोजेक्ट प्रकल्पाच्या ठिकाणी जाणार आहोत. पाहता आपण कॅप्चा कोड एंटर केलेला आहे आणि इथे पाहू शकता प्रकल्पाची डिटेल आपल्याला दिसणार आहेत. बघा 52965, आपण मी तुम्हाला परत दाखवतो. पहा काय काय दिलेलं आहे नंबर 52965 हा सेक्टर क्रमांक 11 येथील महारेरा क्रमांक आहे आणि त्याच्यावर त्याचीच आपण आता डिटेल पाहत आहोत. याची सुरुवात झाली मित्रांनो 6 ऑक्टोबर 2023 मध्ये या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. निळकंठ पाम प्रेसिडेन्स हा त्या प्रकल्पाचं नाव आहे. प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन मित्रांनो 31 मार्च 2029. लक्षात घ्या, आता 25 सुरू आहे. 4 वर्षानंतर, 4 ते 4.5 वर्षानंतर हे घरं मिळणार आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे थोडा विचार करा मित्रांनो, तुम्हाला घर म्हणजे अर्जंटली हवं असेल तर तुम्ही इथं स्विच करू शकत नाही, पण तुम्हाला खूप तुम्ही 5-6 वर्ष थांबू शकता. म्हणजे हे तुम्ही असं धरा की 5 वर्षानंतर तुम्हाला हे घर मिळणार आहे असं कन्सिडर करूनच तुम्ही पुढील प्रोसेस पूर्ण करा.
जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. आहे सेक्टर क्रमांक 11 Ghansoli आहे मित्रांनो. आता मेन आहे की काही लिटिगेशन्स आहेत का या प्रकल्पावरती, काही कोर्टाची काही केस आहे का किंवा काही प्रॉब्लेम आहे का याच्या संदर्भात. तर इथं बघा, तुम्ही पाहू शकता, is there any litigation against this propose project? No. इथे कुठलंही लिटिगेशन या ठिकाणी देण्यात आलेलं नाही किंवा लिटिगेशन्स नाही आहे. यानंतर आपल्याला महत्त्वाचं की जे काही याची प्रकल्पाची माहिती तुम्ही पाहू शकता. तर आता पहा मित्रांनो, आपण जे काही इथे पाहतोय विंग वाईज, म्हणजे जे काही निळकंठ पाम प्रेसिडेंट ए विंग आणि बी विंग अशा दोन विंग या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. इथे बघा, ए विंगमध्ये EWSची 1 घरे आहेत, 33.27 म्हणजे 37.27 एरियाची 6 घरे आहेत आणि EWSमध्येच 45.58 एरियाची 4 घरे, म्हणजे ही 10 घरे इथे झाली जी ए विंगमध्ये आहेत. त्याच्यात बाकीचे शॉप्स आहेत मित्रांनो, ऑफिस शॉप, स्पेस शॉप्स किंवा service quarter area, 3 BHK flat आहे एक, त्याच्यानंतर ऑफिस स्पेस आहे. त्याच्यानंतर पुन्हा ए विंगमध्ये EWची 6 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 46.23 असा आहे. त्याच्यानंतर ए विंगमध्येच EWची 2 घरे आहेत, ज्यांचा कार्पेट एरिया 36 पूर्णांक EWS 2ची बघितली 36.32ची 5 घरे आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला EWची घरे जी काही ए विंगमध्ये देण्यात आलेली आहेत. बी विंगमध्ये म्हाडाचा फ्लॅट नाही, ए विंगमध्येच म्हाडाचे फ्लॅट आहे मित्रांनो. म्हणून एकंदरीत तुम्हाला एक 21 फ्लॅट तुम्हाला याच ठिकाणी नक्कीच अंदाज आला असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं की जे काही फ्लोअर प्लॅन आहे ते फ्लोअर प्लॅन कसं आहे तुम्हाला मी सगळं फ्लोअर प्लॅन दाखवतो. पहिलं तुम्ही ऑड जे रिफ्युजी प्लॅन त्यांनी दिलेला आहे, मी पहिला प्लॅन ओपन करून दाखवतो की नेमका कशा प्रकारचं स्ट्रक्चर असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे स्ट्रक्चर दिलेलं आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, जो काही फ्लोअर प्लॅन हे बी विंग आहे, बी विंग आणि दुसरी एक आहे ए विंग. आता ए विंगमध्येच म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, लक्षात घ्या. पण इथे मात्र रेफ्युजी एरिया या ठिकाणी अशा प्रकारचा हा रेफ्युजी एरिया ठेवण्यात आलेला आहे आणि बी विंगमध्ये अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर असणार आहे दोन्ही इमारतीचं. आता आपण त्यांचा ऑफिस प्लॅन ओपन करू मित्रांनो. जो काही ऑफिस प्लॅन या ठिकाणी देण्यात आलेला आहे तुम्ही पाहू शकता फर्स्ट फ्लोअर ऑफिस प्लॅन. आता फर्स्ट फ्लोअर ऑफिस प्लॅनमध्ये जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला कळेल की जो काही ही आहे बी विंग, बी विंगमध्ये म्हाडाचं घर उपलब्ध नाही, पण ए विंगमध्ये म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, खाली ऑफिस एरिया आहे. ऑफिस एरियाच्या नंतर इथून आपल्याला जे काही एंट्री मिळणार आहे, इकडून एंट्री मिळणार आहे. एंट्री केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता म्हाडाची काही घरे आहेत ती या साईडला देण्यात आलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे जर झूम केलं तुम्ही थोडं तर या ठिकाणी एंट्रन्स इथून आहे मित्रांनो, इथून एंट्री होणार आहे. तुम्ही पाहू शकता एक या बिल्डिंगची जे काही एंट्री आहे ती इथून एंट्री होणार आहे, जी लॉबी दिसते. एंट्री केल्याच्या नंतर इकडून स्टेअरकेस देण्यात आलेला आहे. एंट्री केल्यानंतर मित्रांनो ही लॉबी आहे, पूर्ण लॉबी. लॉबीच्या या बाजूला इथे मी थोडं झूम करतो बघा, इथून एंट्री केली. एंट्री केल्यानंतर लॉबीमध्ये, लॉबीच्या इथून लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम अशा तीन प्रकारच्या रूम्स आहेत. इथे मास्टर बेड देण्यात आलेला आहे, लक्षात घ्या.
लिव्हिंग रूम आहे, किचन आहे आणि बेडरूम आहे, जो मास्टर बेड आहे 1 BHKचा, जे अतिशय चांगली बाब आहे. त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही गेलात, थोडं पुढे गेलात तर इथे पहा, लॉबीच्या नंतर इथून D2 जे दिसतंय म्हणजे तो एक 2 नंबरचा फ्लॅट आहे. इथून लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम. इथे बघा लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम, इथे मास्टर बेड देण्यात आलेला नाही. आणि आता 2 BHK कडे जाऊया आपण. नेमका 2 BHK flat कसा असणार आहे? 2 BHKचं एंट्रन्स पहा इथून आहे. एंट्री केल्यानंतर लिव्हिंग रूम आहे, इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारची बाल्कनी याला दिसून येत नाही मित्रांनो. आणि मग सज्जा फक्त दिलेला आहे. म्हणून अशा 3 फ्लॅट आहेत एका फ्लोअरवरती तुम्ही पाहू शकता. फ्लॅट नंबर 1, 2 आणि 3 असे 3 फ्लॅट या ठिकाणी या फ्लोअरला आपण पाहतोय. हा कुठला फ्लोअर आहे असं विचारलं तर सर्व्हिस जो काही ग्राउंड फ्लोअर आहे, ग्राउंड फ्लोअरवरतीच हे सगळी माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे ऑफिस स्पेस त्यांनी दाखवलेला आहे. बाकी इमारतीची एंट्री वगैरे तुम्ही पाहू शकता. एविंगची एंट्री या साईडने आहे, लॉबी आहे, लिफ्ट आहे, सगळं आहे. आणि इथे कमर्शियल लिफ्टसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि इकडे जर तुम्ही EWSचा विचार केला, म्हाडाच्यासाठी जर लिफ्ट असेल तर इथे लिफ्ट देण्यात आलेली आहे म्हाडासाठी वेगळी, म्हणजे म्हाडासाठी एंट्री एक्झिट ही वेगळी असणार आहे, लक्षात घ्या. हे जे रेड कलर दिसते तुम्हाला, रेड कलर, हे रेड कलरनी सगळं म्हणजे ते बॉर्डर आहे, लास्ट बॉर्डर आहे. आणि म्हणून तुम्हाला कुठेतरी इथे लिफ्ट मिळणार आहे. एकच लिफ्ट आहे मित्रांनो, तुम्हाला 2 लिफ्ट नाहीत, कारण 6 मजल्यापर्यंत घरे या ठिकाणी उपलब्ध असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता आपण दुसऱ्या फ्लोअरचा प्लॅन पाहूया. आता आपण सेकंड टू फोर्थ हा प्लॅन पाहूया. सेकंड टू फोर्थमध्ये काय दिलेलं आहे तुम्ही पाहू शकता. सेम आहे स्ट्रक्चर मित्रांनो. इकडे बी विंग आहे मागे आणि समोर ए विंग देण्यात आलेली आहे. आणि इथे सुद्धा सेम, त्याच्यामध्ये काहीच फरक नाही. ए विंगमध्ये बघा चौथ्या मजल्यापर्यंत, सेकंडपासून चौथ्या मजल्यापर्यंत सेम स्ट्रक्चर आहे. इथे मास्टर बेड देण्यात आलेला आहे 1 BHK, इथे कॉमन नॉर्मल BHK आहे, इथे 2 BHK देण्यात आलेला आहे. असे म्हणजे प्रत्येक फ्लोअरला एक एक 2 BHK आहे आणि दोन दोन 1 BHK देण्यात आलेले आहेत. बाकी सेम स्ट्रक्चर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, त्याचे जास्त फरक नाही आहे. जसं मी आता तुम्हाला दाखवलं की सेम, त्याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे. या ठिकाणी महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो जो राहिला तो माझ्याकडून सांगायचा की जो एंट्रन्स लॉबी आहे, एंट्रन्स लॉबी EWS साठी कुठून आहे ते एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. तर इथे बघा ए विंगची आपण एंट्री केल्यानंतर, म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, ए विंगची एंट्री केल्यानंतर इकडे ते प्रायव्हेट बिल्डरचे आहेत, ए विंगची डबल हाईट एंट्रन्स लॉबी आहे. आणि इकडे जर गेलात इकडे EWSची एंट्री देण्यात आलेली आहे. EWS entry lobby या ठिकाणी आहे, म्हणजे इथून कमर्शियल एंट्रन्स आहे जे शॉपसाठी आहे आणि जे काही EWSची लॉबी आहे, एंट्रन्स लॉबी इकडून देण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे स्टेअरकेस दिसत आहेत ह्या अप एंट्रन्स लॉबी, म्हणजे हे एंट्रन्स आपल्या म्हाडाकडे, म्हणजे म्हाडाची जी काही घरे इकडे उपलब्ध केलेली आहेत, इकडे संपूर्ण म्हाडाची घरे आहेत, तर या ठिकाणी हे अशा प्रकारची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणून एकंदरीत एंट्रन्स लॉबीबद्दल थोडे कन्फ्युजन होती की कुठल्या साईडला असणार आहे, कारण आम्ही तिथे साईडला गेलो त्यावेळेस मला बाहेरच्या साईडने दाखवण्यात आलं होतं की बाहेरून एंट्री असणार आहे, एंट्री एक्झिट वेगळी असणार आहे असंही त्या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं होतं. पण येथे मात्र थोडी एंट्री वेगळ्या प्रकारची दिसते, आतमधून दिसते, जे मेन एंट्रन्स आहे तिथून सर्व्हिस कॉरिडॉर जे आहे तिथून आपल्याला एंट्री दिल्याचं दिसून येतं, पण मला इकडच्या साईडने एंट्री असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. हे थोडंफार कन्फ्युजन आहे मित्रांनो, पण एवढं आहे की ग्राउंड फ्लोअरपासून चौथ्या फ्लोअरपर्यंत ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पण मित्रांनो, आम्ही त्या ठिकाणी माहिती घेतली असता कळालं की पहिल्यापासून ते फर्स्ट टू सिक्स, सहाव्या मजल्यापर्यंत ही घरे उपलब्ध आहेत. प्रत्येक फ्लोअर तुम्ही पाहू शकता, प्रत्येकाला जे काही फ्लॅट आहेत ते एक फ्लॅट आपल्याला दिसतो की 1 BHKचा, 2 BHKचा 1 आणि 1 BHKचे 2 असे फ्लॅट, 3-3 फ्लॅट एका फ्लोअरवरती आहेत. तसेच 6 मजल्यापर्यंत हे सगळे फ्लॅट या ठिकाणी अवेलेबल असल्याचं आम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आतमध्ये चाललोय, तर आतमध्ये जाण्यापूर्वी तुम्ही एकदा लुक बघून घ्या कशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. कमर्शियल आणि रेसिडेन्शियल असा हा प्रकल्प आहे. या ठिकाणी 52 मजल्याचा प्रकल्प आहे. तर इथे आतमध्ये आपण जाऊया. तिथे गेटवरतीच एक नोटीस लावण्यात आलेली आहे. आम्ही इन्क्वायरी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की सॅम्पल फ्लॅट बघायला उपलब्ध नाही, पण आम्ही तो लवकरच उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्या संदर्भात नोटिफिकेशन लागली, त्याच्यामुळे आता साईट व्हिजिट करून उपयोग नाही मित्रांनो. त्याच्यामुळे जेव्हा ते सॅम्पल फ्लॅट ओपन होईल तेव्हाच तुम्ही साईट व्हिजिट करा. इथे जर तुम्ही मजल्यांचा विचार केला, कोणत्या कोणत्या मजल्यावर किती घरे आहेत, तर पहिल्या मजल्यावरती 2 BHKचा एक फ्लॅट आहे, 1 BHKचा एक फ्लॅट आहे. सेकंड फ्लोअर 1 BHKचा, 2 BHKचा एक फ्लॅट आणि 1 BHKचे 2 फ्लॅट. थर्ड फ्लोअर 2 BHK 2 flat आणि 1 BHKचे 2 फ्लॅट. फोर्थ फ्लोअर 2 BHKचे 2 फ्लॅट, 1 BHKचे 2 फ्लॅट. फिफ्थ फ्लोअर 2 BHKचे 2 फ्लॅट, 1 BHK 2 flat आणि सिक्स फ्लोअर 2 BHKचे 2 आणि 1 BHK 2 असे हे स्ट्रक्चर या ठिकाणी असणार आहे, जे प्रॉपरली तिथे लावण्यात आलेलं आहे. त्याशिवाय जी काही सूचना लावली मित्रांनो, इमारतीचे बांधकाम सुरू आहे, फक्त खाली दिलेल्या दिनांक व वेळेतच भेट देण्यास परवानगी आहे. कोणत्याही प्रकारचा अपघात झाल्यास विकासक जबाबदार राहणार नाही. भेटण्याची तारीख 1 ऑगस्ट 2025 ते 14 ऑगस्ट 2025. भेट देण्याची वेळ दुपारी 2 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता, सॅम्पल फ्लॅट बघू शकता. आणि आम्ही सुद्धा लवकरच मित्रांनो तिथे सॅम्पल फ्लॅट आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे सध्या जायची गडबड करू नका, घाई करू नका, ऑनलाईन फॉर्मची प्रोसेस पूर्ण करा. आता आतमध्ये गेल्यानंतर ते जे काही नोटीस आहे मित्रांनो, तिथून आम्ही आतमध्ये गेलो. थोडं आतमध्ये फक्त आम्हाला एरिया बघायचा होता, नेमका इमारत कुठे आहे ते तुम्ही पाहू शकता. इकडून एंट्रन्स असलं तर आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. एक देवा 6 मजल्यापर्यंत ही म्हाडाची घरे आहेत. हीच म्हाडाची सेपरेट एक विंग आहे, म्हणजे एक वेगळं पोडियममध्येच ती घरे बनवण्यात आलेली आहे. इमारत वेगळी असं म्हणू शकत नाही आपण, त्याच इमारतीमध्ये लागूनच एका बाजूला बघा ही अशा प्रकारची इमारत आहे जे बनवण्यात आलेलं आहे. त्याच इमारतीला आहे, जे विकासकाच्या इमारतीला लागूनच त्याच जॉईंटमध्येच ही इमारत बनवण्यात आलेली आहे. आणि म्हणून तुम्ही पाहू शकता इथून एंट्रन्स असल्याचं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण मॅप बघतोय नवी मुंबईचा. हे सगळं मुंबईचा परिसर आहे आणि हा सगळा नवी मुंबईचा परिसर आहे. ठाणे, कल्याण, इकडे पनवेल, इकडे मुंबई. तर असं सेंटरमध्ये एकदम सगळ्या मुंबईच्या सेंटरमध्ये हा प्रकल्प आहे मित्रांनो. महानगरचा विचार केला मुंबई महानगरचा, तर इकडे शिळफाटा, रबाळे, ऐरोली. मी थोडं झूम आउट करतो. इथे पहा, झूम इन केल्यानंतर तुम्हाला कळेल की नेमका तो प्रकल्प कुठल्या साईडला आहे तो. मी परत इथे दाखवतो मित्रांनो तुम्हाला. जो का निळकंठ प्रेसिडेंट आहे, तुम्ही पाहू शकता हा पूर्ण जो काही Ghansoli चा एरिया आहे, Ghansoli च्या एरियामध्येच इथे तुम्ही पाहू शकता जे काही तुम्हाला सेक्टर क्रमांक 9, सेक्टर क्रमांक 9चा प्रकल्प या ठिकाणी आहे.
आणि ना थोडं झूम केलं तर इथे बघा निळकंठ पाम प्रेसिडेंट असं तुम्हाला दिसतंय. निळकंठ पाम प्रेसिडेंट्स या ठिकाणी आहे. आणि जो काही पहिला नीलकंठचा प्रकल्प आहे मित्रांनो, अगोदर आपण पाहिला होता, तो या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेला आहे. तुम्हाला मी दाखवतोय नीलकंठ इन्फ्रा जो सेक्टर क्रमांक 9 आहे हा इथे आहे आणि जो सेक्टर क्रमांक 11 आहे तो इथे आहे या साईडला. तुम्हाला म्हणजे एकंदरीत अंदाज येईल त्याच्यावरून की नेमका हा प्रकल्प कुठे आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी ही ए विंग आहे, ही बी विंग आहे. बी विंगमध्ये म्हाडाची घरे नाहीत, बॅक साईडला बी विंग आहे. ए विंगमध्येच इथे या साईडला इथे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हा जो काही रस्ता दिसतो मित्रांनो तो आहे जंगली महाराज रोड, जंगली महाराज रोड, सॉरी गगनगिरी महाराज रोड, सॉरी. आणि गगनगिरी महाराज रोडपासून हे जवळ आहे. इथे तुम्हाला सिडकोची कॉलनी दिसेल, जे सिडकोची लॉटरी आली होती महागृहनिर्माण योजना, त्याची इथे दिसते. इथे तुम्हाला जे काही मेन चौक आहे जिजामाता चौक, तिथे तुम्हाला दिसणार आहे. आणि अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे मित्रांनो. इकडे अगदी पूर्ण नैसर्गिक आहे, म्हणजे सगळं खुलं वातावरण आहे. आणि एकदम इकडे जर तुम्ही गेलात ईस्टला, ही एक स्टेशन आहे इथे, जे काही आपलं Ghansoli स्टेशन आहे ते या ठिकाणी आहे. आणि इकडल्या ठिकाणी सगळे कमर्शियल आहेत मित्रांनो. रिलायन्स कॉर्पोरेट पार्क आहे, रिलायन्स कॉर्पोरेट पार्क आणि इतर जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत, जिओ असेल, रिलायन्स असेल, हे सगळे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. म्हणजे इंडस्ट्रियल एरिया आहे मित्रांनो. आणि म्हणून एकंदरीत चांगल्या लोकेशनला, चांगल्या लोकॅलिटीमध्ये घरे आहेत. पण इथे तुम्हाला 4-5 वर्ष थांबावं लागणार आहे, कारण त्याची डेट ऑफ जे काही पोझिशन आहे आपण पाहिलेली की 2028 ते 29मध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला यासाठी बराच काळ वाट पाहावा लागू शकतो. पण एकंदरीत ज्यांना वेट अँड वॉच करू शकतात ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर तिथून आपण नेमकं हे तुम्हाला कळालं असेल. आता आपण डिस्टन्स पाहूया मित्र. या ठिकाणी तुम्ही अंतर पाहू शकता, स्टेशनपासूनचं अंतर मी या ठिकाणी दाखवलेलं आहे. 2 किलोमीटर अंतर त्या प्रकल्प आहे मित्रांनो. रेल्वे स्टेशनपासून जो काही Ghansoli स्टेशन आहे तिथून 2 किलोमीटर नंतर इथे सेंट्रल पार्क आहे, Ghansoli चं सेंट्रल पार्क या ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता हा प्रकल्प इथे तो प्रकल्प आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला 2 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प मिळत आहे. आणि म्हणजे बाकीचे स्टेशन पण जवळ आहे, जास्त लांब नाहीत. म्हणजे कोपरखैरणे स्टेशन असेल, ऐरोली स्टेशन असेल, हे स्टेशनसुद्धा जवळ आहेत. बाकी कमर्शियल शॉप्स, डीमार्ट म्हणा, कॉलेजेस म्हणा, शाळा म्हणा, स्कूल, सगळं काही जवळच आहे मित्रांनो. तुम्हाला इकडे तिकडे जायची गरज नाही. ते पहा डीमार्ट इथे दिसून येत आहे. स्कूल्स पण चांगले चांगले आहेत, कॉलेजेस पण या ठिकाणी चांगले चांगले जवळ देण्यात आलेले आहेत. त्याशिवाय ठाणे बेलापूर रोड सुद्धा Ghansoli स्टेशनच्या या साईडला ठाणे बेलापूर रोड आहे, जो इथून तुम्हाला म्हात्रे रोडवरून तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री मिळणार आहे. इथून जर गेला तर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही हायवेला जाऊ शकता, जो मुंबई पुणे जे काही जुना हायवे आहे, सॉरी, किंवा जो बेलापूर ठाणे जो हायवे आहे तिथे तुम्ही सहज जाऊ शकता. नंतर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, मार्केट व्हॅल्यू काय आहे, बाजारभाव काय आहे तो आपण पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आता इथे नेमकं मार्केट व्हॅल्यू पाहूया. आपण जे काही 99acre.com याच्यावरती आपण आलेलो आहोत. इथे पहा अंडर कन्स्ट्रक्शन घरे डिसेंबर 2029मध्ये घरे मिळणार आहे. तुम्हाला 5 वर्ष थांबावं लागेल, 4 ते 5 वर्षे. इथे जरी 29 दिलं तरी 29लाच मिळेल याची गॅरंटी नाही आहे. त्यानंतर थोडा विचार करून तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. पण एवढं आहे की इथे जे काही 2 BHK आहे तो 1.18 करोड रुपयाला, म्हणजे 1 करोड 18 लॅख रुपयाला मिळतो, ज्याचा कार्पेट एरिया 664 एवढा आहे 2 BHKचा कार्पेट एरिया मित्रांनो. या ठिकाणी 1 BHKची घरे बिल्डरांनी बांधलेली नाही आहेत.
1 BHK घरे फक्त आणि फक्त म्हाडासाठीच बांधलेली आहेत. म्हणून इथे तुम्ही पाहू शकता की 1 करोड 18 लाखाला 1 BHK मिळतोय. 644 स्क्वेअर मीटरचा जो प्रायव्हेट बिल्डर आपल्या ह्याच्यात विकत आहे. तिथेच म्हाडाची जी कॉस्टिंग आहे तुम्ही पाहू शकता. म्हाडाची 2 BHK costing मित्रांनो 27,32,000 एवढी या ठिकाणी येत आहे. आणि फक्त कार्पेट एरिया जो काही मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, कार्पेट एरियामध्ये म्हाडाचा कार्पेट एरिया आहे जवळजवळ 500 स्क्वेअर मीटर, म्हणजे 497 स्क्वेअर मीटरचा हा स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. म्हणजे 500 स्क्वेअर फीटचा फ्लॅट तुम्हाला 27,32,000ला मिळत आहे. पण तिथेच इथे जर प्रायव्हेट बिल्डरचा 650चा एरिया पाहिला तर तो 1 कोटी 18 लाख एवढ्याला त्या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून इथे पण यायला यांना जे काही अम्युनिटीज आहे, इतर चार्जेस वेगळे असणार आहेत मित्रांनो. इतर चार्जेसबद्दल इथे प्रायव्हेट बिल्डर्स आहेत. सेम म्हाडाचे जे काही चार्जेस दिलेले आहेत फक्त ते फायनल चार्जेस नाही, ती फक्त विक्री किंमत आहे, लक्षात घ्या. जी काही 21,46,000 तुम्हाला किंमत दिसते किंवा ही ज्या काही किमती दिसत आहेत ह्या फक्त सेल कॉस्ट आहे. याच्यामध्ये ॲडिशनल तुम्हाला इतर 12 लाख रुपये लागू शकतात कमीत कमी. आणि म्हणून ह्या गोष्टीची कुठेतरी दखल घ्या. इतर चार्जेस म्हणजे काय, प्रायव्हेट बिल्डरांचे डेव्हलपमेंट चार्जेस आहे, GST आहे, त्यांची इतर व्हॅल्यू आहेत, पार्किंग असेल, पार्किंग अवेलेबल असेल तर तेही तुम्हाला भरावे लागतील. कॉमन पार्किंग सगळ्याच प्रकल्पाला मिळणार आहे. आणि म्हणून इथे जर बिल्डरांकडून जर वेगळी पार्किंग असेल अवेलेबल तर त्याचेही तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या बाबींचा विचार करून 10 ते 12 लाख रुपये तुम्हाला ॲडिशनल वरती लागू शकतात. मागील लॉटरीतील विचार केला तर जे 20-21 लाखाची घरे होती ते जवळजवळ 32-33 पर्यंत गेलेली होती, म्हणजे 10 ते 12 लाख रुपये त्याचा वाढ झालेली होती. इथे सुद्धा तसं होऊ शकतं. आणि म्हणून कुठेतरी या गोष्टीची तुम्ही एक माहिती असू द्या की तुम्हाला सुद्धा या ठिकाणी 10 ते 12 लाख रुपये जास्त एक्स्ट्रा लागू शकतात. त्या ती म्हणजे ते सगळं बिल्डरवरती डिपेंड असणार आहे, त्यांच्या चार्जेसवरती डिपेंड असणार आहे. पण एकंदरीत मार्केटचा विचार केला, लोकॅलिटीचा विचार केला तर ही घरे अतिशय उत्तम प्रकारची आहेत. इन्व्हेस्टमेंट पर्पज असेल किंवा तुम्हाला भाडे पर्पज असेल, तुम्ही भाड्याचं तर काही बोलणार नाही कारण ही. तर एकंदरीत आज मित्रांनो आपण निळकंठ सेक्टर क्रमांक 11 Ghansoli येथील प्रकल्पाची साईट व्हिजिट केलेली आहे, तेथील संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. पुढील ठिकाणी आपण पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील प्रकल्पाची संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. मित्रांनो यापुढे सुद्धा आम्ही सातत्याने सगळ्या ठिकाणी जाऊन साईट व्हिजिट करणार आहोत. त्यासाठी प्लीज जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळतील, येणारे सगळी माहिती तुम्हाला मिळेल, म्हणून तुम्हाला जास्त इकडे तिकडे भटकायची गरज पडणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.